नमस्कार मित्रांनो, Engineer बनण्यासाठी तुम्ही MHT CET किंवा JEE दिली असेल आणि परीक्षेत तुम्हाला चांगले मार्कही मिळाले असतील. इंजिनिअरिंगच्या CAP Round मध्ये तुमचं कॉलेज, ब्रांच आणि पुढचं 4 वर्षाचं इंजिनिअरिंग करिअर ठरतं. CAP Round म्हणजेच Centralized Admission Process ही एक MHT CET किंवा JEEच्या आधारे होणाऱ्या इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. मित्रांनो, CAP एक ऑनलाईन प्रक्रिया जिथे तुम्ही तुमच्या आवडीचे कॉलेजेस आणि ब्रँचेस प्राधान्यक्रमाने भरता. फॉर्म भरताना होणाऱ्या एका चुकीमुळे तुमच्या स्वप्नातील कॉलेज तुमच्या हातातून निसटू शकतं. म्हणूनच या प्रोसेसची प्रत्येक स्टेप योग्य रीतीने समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण CAP Round 2025चा पूर्ण प्रवास एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत, रजिस्ट्रेशनपासून ते कॉलेज अलॉटमेंटपर्यंत. पहिली स्टेप असते CAP Registration. मित्रांनो, ती तुम्ही केलीच असेल. सर्वप्रथम तुम्ही या अधिकृत वेबसाईटवर जावा, तिथे न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. CET किंवा JEEचे माहिती तुम्हाला उपलब्ध आहे. या माहितीच्या आधारे तुमचे वैयक्तिक शैक्षणिक तपशील तुम्ही भरून टाका. त्यानंतर जे काही संबंधित डॉक्युमेंट्स लागतात ते अपलोड करा. उदाहरणार्थ 10वी 12वीचे मार्कलिस्ट, CET, JEEचे स्कोअर कार्ड, जात प्रमाणपत्र, रहिवासी, EWS इत्यादी जर लागत असेल तर एक्सेट्रा. जर तुम्हाला काही फी भरावी लागत असेल ती देखील तुम्ही ते भरू शकता, पण तुम्ही आधी फी भरलेली देखील असू शकते. सर्व डॉक्युमेंट JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करा आणि फॉर्म सबमिट करण्यापूर्वी सगळं नीट तपासा. सेकंड स्टेप असते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. यामध्ये तुम्हाला दोन पर्याय उपलब्ध होतात. पहिली म्हणजे ई स्क्रुटिनी म्हणजे ऑनलाईन व्हेरिफिकेशन आणि दुसरी म्हणजे जवळच्या फॅसिलिटेशन सेंटर म्हणजे FCला प्रत्यक्ष भेट देऊन. या दोनपैकी कोणत्याही एका मोडद्वारे तुम्ही व्हेरिफिकेशन झाल्यावर तुमचं ॲप्लिकेशन व्हेरीफाईड होईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, फक्त व्हेरीफाय झालेल्याच विद्यार्थ्यांची नावे मेरिट लिस्टमध्ये येतात. एकदा फॉर्म व्हेरीफाय झाल्यावर तुमचं प्रवेश प्रक्रियेतील स्थान निश्चित होतं. त्यामुळे तुमचे व्हेरिफिकेशन झाले आहे की नाही ते चेक करा. तिसरी स्टेप असते ती म्हणजे मेरिट लिस्ट आणि ग्रीव्हियन्स. मित्रांनो, व्हेरिफिकेशन या प्रोसेसनंतर 1 किंवा 2 दिवसात लगेच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर होते. मित्रांनो, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये काही चूक असेल तर तुम्ही ठराविक कालावधीत ग्रीव्हियन्स दाखल करू शकता. ग्रीव्हियन्स पिरियडनंतर फायनल मेरिट लिस्ट येते.
मित्रांनो, फायनल मेरिट लिस्टवरून तुम्हाला कॉलेज अलॉट होणार असतात. त्यामुळे तुमचा फॉर्म सबमिट करण्याआधी एकदा सगळं नीट तपासा. उदाहरणार्थ तुमचं नाव, मार्क्स, अपलोड केलेले डॉक्युमेंट्स, कारण एक छोटी चूकही तुमचा मेरिट लिस्टमधला नंबर घालवू शकते. चौथी स्टेप असते ऑप्शन फॉर्म भरण्याची प्रक्रिया. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी लॉग इन करून CAP Round first option फॉर्ममध्ये तुम्हाला जावे लागेल. मित्रांनो, ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्हाला हवे असलेले कॉलेज, ब्रांचेस तुम्हाला भरता येतात. तुम्हाला कमीत कमी 1 ते जास्तीत जास्त 300पर्यंत पर्याय देता येतात. CAP राऊंडमध्ये ऑनलाईन फॉर्म भरताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती ऑर्डर. तुम्ही कोणतं कॉलेज कुठे टाकताय त्याचा तुमच्या अलॉटमेंटवर डायरेक्ट परिणाम होतो. म्हणजे ऑर्डर काय आहे ते. पहिल्या 3 ऑर्डरमध्ये तुमचं स्वप्नातील कॉलेज आणि ब्रँचेसचे पर्याय निवडा. मधल्या 3 ते 7 पर्यायामध्ये प्रॅक्टिकल कॉलेजेस निवडा, जिथे प्रवेशाची शक्यता असू शकते. आणि नंतरच्या 8-10 पर्यायामध्ये सेफ किंवा बॅकअप कॉलेजेस ठेवा, जिथे तुम्हाला सहजासहजी प्रवेश मिळू शकेल. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, जर पहिला पर्याय मिळाला तर नंतरच्या पर्यायातील कॉलेजेस तुम्हाला मिळणार नाहीत, मग ती कितीही चांगली असेनात. म्हणून आधी नीट प्लॅनिंग करा, मग ऑप्शन फॉर्म सबमिट करा. एकदा तुम्ही फॉर्म सबमिट केलात की मग बदल करता येत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे आधी प्लॅनिंग करून मगच फॉर्म भरायला घ्या. पाचवी स्टेप म्हणजे सीट अलॉटमेंट. मित्रांनो, या स्टेपमध्ये राऊंड फर्स्टचं अलॉटमेंट जाहीर होतं. जर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये तुमचा पहिला प्राधान्य क्रमांक मिळाला तर तो ऑटो फ्रीज होतो. जर दुसरा किंवा तिसरा मिळाला तर तुम्ही फ्रीज किंवा बेटरमेंट म्हणजेच पुढील राऊंडमध्ये ट्राय करणे निवडू शकता. मित्रांनो, सीट कन्फर्म करण्यासाठी सीट ॲक्सेप्टन्स फी तुम्हाला भरावी लागते. त्याचबरोबर अलॉटमेंट लेटरही तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. एकदा सीट फ्रीज केली की पुढच्या राऊंडसाठी तुम्ही पात्र राहणार नाही. मित्रांनो, नेक्स्ट स्टेप असते कॉलेज रिपोर्टिंग. अलॉटेड कॉलेजमध्ये वेळेत रिपोर्ट करा. Allotment letter, seat acceptance receipt, original documents, photo हे सर्व काही डॉक्युमेंट्स तुमच्या बरोबर न्या. मित्रांनो, जर तुम्ही वेळेत नाही गेला तर सीट कॅन्सल देखील होऊ शकते, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट स्टेप म्हणजे सातवी स्टेप असते CAP Round second. जर राऊंड फर्स्टमध्ये सीट जर तुम्हाला नाही मिळाली किंवा तुम्ही बेटरमेंट ऑप्शन निवडला असेल तर CAP Round second, third आणि 4मध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. प्रोसेस तीच आहे, पर्याय भरणे, अलॉटमेंट बघणे आणि रिपोर्टिंग करणे. मित्रांनो, फायनल राऊंड म्हणजेच CAP Round 4 नंतर इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन देखील सुरू होऊ शकतात. या इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला प्रवेश मिळण्याची शक्यता असते.
आता तुम्हाला काही शेवटच्या काही खास टिप्स सांगणार आहे. सर्व डॉक्युमेंट्सची झेरॉक्स आणि स्कॅन कॉपीज तुमच्याजवळ ठेवा. पोर्टलवरील सूचना वेळोवेळी तपासा. कॉलेज निवडताना सिनियर्सकडून माहिती घ्या. उदाहरणार्थ, प्लेसमेंट कसं आहे, कल्चर कसं आहे, फॅकल्टी मेंबर्स कसे आहे, फॅसिलिटीज कशा आहेत इत्यादी. मित्रांनो, ऑप्शन फॉर्म भरताना तिथे जर काही नियम दिले असतील तर ते काळजीपूर्वक वाचा आणि मगच फॉर्म भरा. काही वेळा नियम चेंज झालेले असू शकतात आणि सर्व नियमांची माहिती घेऊनच मगच तुमचे ऑप्शन सिलेक्ट करा. तसेच ॲडमिशन संदर्भातील इत्यंभूत माहितीसाठी वेळोवेळी तुम्ही अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. म्हणजे काही नियम बदललेत का बघा, त्यासोबत डेट चेक करत राहावा, कारण डेट वाढवतात आणि जे काही नियम असतात ते बदलू पण शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.